पण चव्हाण साहेब तुमच्या साक्षीने सगळ्या पदाधिकाऱ्यांना सांगतो आरक्षणाला जरी अन्याय केला असता तरी युतीने अन्याय होणार नाही की जबाबदारी पण मला असं वाटतं की महाराष्ट्रात जेवढं जास्त कोण बोलत नाही तेवढं तुमच्या तालुक्यात बोलायला लागले आम्ही स्वबळावर लढणार आहोत आम्ही झेंडीएलच आहोत आमच्याकडे ही संस्था आहे आमच्याकडे ती संस्था आहे आम्ही त्यास हजार शेतकऱ्यांवर बोल केलो आहोत काही म्हणतात आम्ही शाळांपासून अठ्ठावीस हजार लोकांपासून पोर्तिरोजवत माझी आपल्याला विनंती आहे की आपल्याला महायुतीनंच निवडणुका लढवायची आहे पण कुणाला कुमकुमी असेलच तर आपला धनुष्यमान कसा चालतो हे देखील दाखवण्याची जबाबदारी कारण विधानसभेच्या निवडणुकीला शिवसैनिकांनी जर प्रामाणिकपणाला काम केलं नसतं तर काय परिस्थिती झाली असती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला देखील माहिती आहे निवडून झालेल्या उमेदवारांना देखील माहिती आणि आपल्या सगळ्यांना देखील माहिती तरी ते किती दाखवलेलं काही लोक आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणार होते पंधरा दिवसापूर्वी एकनाथ शिंदेसाहेब त्यांना चांगले होते पण काही मंडळींनी सांगितले की चौकशी लागेल म्हणून काही दुसऱ्या पक्षामध्ये गेले त्या चौकशी लागलेली थांबवण्यासाठी दुसऱ्या पक्षामध्ये गेले तुम्हाला माहिती तुला जास्त माहिती पण ठीक आहे तुमचं काय वैयक्तिक राजकारण आहे त्याच्या आमचं काही घेणं जाणार नाही परंतु शिवसेनेला करण्याचा प्रयत्न जर कोण करत असेल तर शिवसेना काय आहे सांगण्याची जबाबदारी तुमची माझी <laughs> त्याच्यामुळे ठीक आहे नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणूक आहे त्याच्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीचा निवडणूक आहे त्याच्यानंतर महानगरपालिकेचा निवडणूक आहे शेवटी ज्यावेळी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी सांगतात की आम्हाला सगळ्यांना एकोप्यानं काम करायचं आहे आपण महायुती म्हणून सगळ्यांनी सामोरं गेलं पाहिजे मला एकनाथ साहेब देखील आपले मुद्दे नेते सांगतात की महायुतीनं आपल्याला सामोरं गेलं पाहिजे बाबा तुझं जाहीर भाजपामध्ये साहेबांनी सांगितलं की आपल्याला महायुतीचाच भगवा फडकवायचा आहे अजितदादा देखील सांगतात की आपल्याला महायुतीचा भगवा फडकवायचा आहे पण नेते मंडळी जर सांगत असताना कालची काही मिळावळ जर अशा पद्धतीनं युती होऊ नये म्हणून प्रयत्न करत असतील तर माझी शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे त्याच आक्रमकपणानं शिवसेना काय हे दाखवून करण्याची जबाबदारी तुम्ही सगळ्यांनी घेऊन स्वीकारली पाहिजे पण या जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती नाही की आपण आपल्या कुणाच्या कुंड्या घेऊन पुढे केलं पाहिजे आज काही मंडळींना आपण मान देतो आपण सन्मान देतो देवेंद्रजी जसं एकनाथ साहेबांना सन्मान देतात तसं आपण भाजपाच्या सगळ्या मित्र पक्षाच्या लोकांना सन्मान देतो आणि तो सन्मान देणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे कारण शेवटी आपल्या नेत्यांनी महायुतीचा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून अनेक भाषामध्ये मी सांगितले की राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी काम करतोय महाराष्ट्राच्या पक्षाच्या समन्वय समितीमध्ये मी आहे म्हणून आज मी रत्नागिरीमध्ये जर सांगून गेलो की युती करायची नाही किंवा युती करायची याला काहीही किंमत नाही राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी तुम्हाला सांगतो की माझ्या सांगण्याला जर काही किंमत असेल तर काल पडवा महायुतीमध्ये आलेल्या लोकांना तर नाहीच नाही किंमत त्यांचं टेन्शन घेण्याची काही गरज नाही नेते ठरवणार आहे माननीय एकनाथ साहेब देवेंद्रजी आणि ठरवणार आहेत की काय करायचं आणि काय नाही परंतु काही लोकांना आपल्या पक्षामध्ये मी किती प्रामाणिकपणानं सक्रिय झालं ही दाखवण्याची फारच इच्छा झाली त्याच्यामुळे त्यांचं राजकारण त्यांच्या संस्था त्यांना दाखद होऊ देत परंतु आपण प्रामाणिकपणानं धनुष्यपणाचं काम करून धनुष्यपणा घराघरापर्यंत पोहोचवला पाहिजे ही जी भावना सदानंद चव्हाण साहेबांची आहे ही अतिशय महत्वाची आहे आणि दोन्ही निवडणुकांमध्ये आपली दिशाणेवर आपण घडलो आहे पहिल्यांदा लोकसभेला आपण कबळाला मतदान केलं विधानसभेला आपण घड्याला मतदान केलं आता बहुसंख्य के जागी आपण धनुष्यबाणालाच मतदान केलं पाहिजे ही भूमिका महायुतीच्या जागा वाटपामध्ये आमची सगळ्यांची प्रसिद्ध आहे आणि आजही पालकमंत्री म्हणून माझं असं मत आहे की आपण महायुती करूनच निवडणुकीला सामोरं केलं पाहिजे महायुती करूनच आपण विधानसभा लढलो महायुती करूनच आपण लोकसभा लढलो व कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला जेव्हा त्यांची जिंकायची वेळ वे आहे त्यावेळी आम्ही सेपरेट सेपरेट लढणं हे माननीय एकनाथ साहेबांना माहिती नाही उलट एकनाथ साहेबांचं म्हणणं असं आहे की जी लोक पत्रकं घेऊन घराघरात आमच्यासाठी फिरली त्यांच्या घराघरामध्ये पत्रक घेऊन जाण्याची जबाबदारी पालकमंत्री म्हणून मी स्वीकारली पाहिजे ते मी त्यांच्यासाठी पत्र घेऊन घराघरामध्ये गेलं पाहिजे महायुती करूनच आम्ही लढणार आहोत महायुती करून लढावी हीच शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेबांची भूमिका आहे आणि त्याच पद्धतीनं आम्ही पुढे जातो पण हे युती करण्याचे अधिकार कोणाला आहेत माननीय एकनाथ शिंदेसाहेब माननीय देवेंद्रजी आणि माननीय अजितदादा आता मी राज्याचा उद्योग मंत्री आहे मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे म्हणून मी येऊन सांगायचं सा की मी इकडे युती करतो तिकडे युती करतो मला काय व्हाईस आहे का नेते ठरवणार आहे त्याच्यामुळं नव्या नव्यानं जे काही पक्षामध्ये मंडळी जातात त्यांना असं वाटतं की आता माझा शहासाहेबांबरोबर संपर्क आला पाहिजे माझा मोदी साहेबांबरोबर संपर्क आला पाहिजे माझा देवेंद्रजींच्या अतिशय जवळ आपण गेलं पाहिजे म्हणून त्यांचा असतो की ठो का पत्रकार परिषदेमध्ये भाषणामध्ये की हे होईल तेवढे तेहतीस हजार आहेत त्या पत्तीस पस्तीस हजार ते आहेत हे सगळे अधिकार कोणालाही लिहिलेले नाहीत मी असं म्हटलं की हे सगळं महायुतीनं लढत असताना शिवसेना पक्ष वाढवणं ही देखील आमची जबाबदारी आहे आणि उद्या सगळ्यात शक्यता धरून चाललं पाहिजे ना त्याच्यामुळं प्रत्येक पंचायत समितीमध्ये चिपळूण मतदारसंघामध्ये चव्हाणसाहेबांच्या नेतृत्वाखाली बैठका देखील झाल्या इच्छुक उमेदवार कोण आहेत कशा पद्धतीनं आपण त्यांना पुढे नेऊ शकतो कोणाची ताकद किती आहे त्याचं बायफर्केशन देखील त्यांनी केलं पण आम्हाला जे असं जाणवतंय की पहिली बाबा कदाचित नगरपालिका नगरपंचायत लागेल त्याच्यामुळे त्या दृष्टीनं देखील आमची कार्यवाही पुढे गेलेली आहे फक्त शिवसेनेचे पदाधिकारी हे बोलून थांबत नाहीत किंवा दिवसत नाहीत ते ग्रास रूटला जाऊन काम करतात म्हणून मी असं म्हटलं की महायुतीनंच जिल्ह्यामध्ये आम्ही लढणार आहोत परंतु हे सगळे निर्णय घेण्याचे अधिकार हे तीन नेत्यांना आहेत त्याच्यामुळे माझ्यासारख्या नेत्यांना उगाच चिवचिव करू नये मी माझ्यावर घेतले दुसरं सगळे सगळेच मोठे आहेत ना इकडे छोटा इकडे कोण आहे सगळेच मोठे आहेत त्याच्यामुळं काही लोकांना हे देखील माहिती आहे की शिवसेना जर सक्रिय झाली नसती तर उमेदवारीचं काय झालं असतं तिथल्या महायुतीच्या हे निवडून आलेल्या उमेदवारांना देखील माहिती आहे ते पण काहीतरी परवा बोलले वाटतं की महायुती काय स्वबळावर लढायचं आहे मग ज्यांना ज्यांना स्वबळावर लढायचं आहे त्यांनी एकदा निर्णय एक घेऊन टाका तसं मला चव्हाण साहेबांना सांगून टाका मग आम्ही पुढे बघू ना पण आज आमची भूमिका आजच्या तारखेची पाच वाजून पंचवीस मिनिटाची महायुतीनंच लढण्याची आहे आणि महायुतीनंच आम्ही लढणार आहोत तरी देखील शिवसेना पक्ष वाढला पाहिजे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांबरोबर संवाद असला पाहिजे म्हणून मी दाभोळला जात असताना त्या बैठकीला उपस्थित आहे एकनाथ साहेबांबद्दल काही लोक हे चांगले बोलत होते पक्षामध्ये घेण्याचं देखील काही लोकांनी बाई दिली होती परंतु त्यांची चौकशी लाग, लागेल असं म्हटलं नाही लागलेली आहे असं लोक म्हणतात म्हणून ते तिकडे गेलेत असं लोक म्हणतात मी नाही म्हणत माझ्या बरोबर ना तोंडात काहीतरी घालू नका भाषण माझं पूर्ण आहे का की जे पंधरा दिवस पंधरा दिवसापूर्वीपर्यंत एकनाथ शिंदे साहेबांवर प्रेम दाखवत होते माझ्यावर प्रेम दाखवत होते आमच्या मोठ्या बंधूंवर प्रेम दाखवत होते त्यांचं अचानक प्रेम कमी झालं आणि ते भाजपामध्ये गेले याचा अर्थ पूर्वी कोणीतरी एक अर्ज केलेला आहे सहकार विभागामध्ये आणि त्याच्यामध्ये प्रवीण दरेकर साहेबांनी काहीतरी मदत केली किंवा अन्य कोणी मदत केली म्हणून हा प्रवेश झाला असं मी नाही म्हणत साहेब तुम्हीच म्हणता धबक्या आवाजात आणि चपडूनकर म्हणतात निवडणुकी